नमस्कार मंडळी, पाहुणे जरी घरी आले, कोणतीही भाजी नसली तरीही तुम्ही चमचमीत ही थाळी बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक एक पोह्याचे चमचे तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, हरभरा डाळ आणि हिरवे मूग घेतले. थोडंसं पाणी घालून 2 शिट्टे होण्यासाठी ठेवून देऊया. एका परातीमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा आणि एक चमचा बेसन घेतलं आणि थोडासा थोडासा ओवा घेऊन हातावर छानसं चोळून घ्यायचं, जेणेकरून खायला सुद्धा ओवा छान लागतो. ओव्याचा वास सुद्धा खूप छान येतो. चवीनुसार मीठ घालूया आणि पोह्याचे 4 चमचे तूप घालून घेऊया. सगळं तूप पिठामध्ये मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने पिठामध्ये तूप मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाण्याचा वापर करून हे घट्टसर मळून घेऊया. घट्टसर गोळा मळून तयार आहे. इथे व्यवस्थित थोडंसं तूप लावून घेतलं आणि एक 15 ते 20 मिनिटासाठी भिजत ठेवूया. इथे कुकर डाळ सुद्धा व्यवस्थित शिजलेले आहे आणि पीठ सुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे. त्या छानशी जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने आपण इथं पोळी लाटून घेऊया. पूर्ण पोळीला मी इथे तूप लावून घेतलेलं आहे की जेणेकरून बाटीला व्यवस्थित लेअर सुटतील. आणि अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पोळीची घडी घालून घेणार आहोत, जेणेकरून बाटीसाठी खूप छान लेअर सुटतील. आता एकसारखा आता ह्याचा गोल बॉल तयार करून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आणि चाळणीला तेल लावून सगळे बाटी त्यावर स्टीम होण्यासाठी ठेवून देऊया. एक 10 मिनिटासाठी हे सगळं वाफवून घेऊया. डाळ व्यवस्थित शिजलेली आहे, त्यासाठी कढईत तूप गरम करत ठेवलं. जिरे, मोहरी, उभा चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो तुपामध्ये छान परतून दिलं. कांदा व्यवस्थित परतलेला आहे, त्यामध्ये एक मिरची टाकली जेणेकरून चव छान येईल. हळद टाकली आणि 2 चमचे लाल तिखट. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही लाल तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. शिजलेली सगळी डाळ त्यामध्ये घातली आणि सगळं एकसारखं मिक्स करून घेतलं. थोडंसं गरम पाणी घालून हे एकसारखं परत मिक्स करून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटासाठी शिजवून देऊया. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि भरपूर अशी कोथिंबीर गार्निश करूया आणि एक छानशी उकळी येऊन देऊया. इथे सगळ्या बाटी शिजवून तयार आहेत. आपण एका पूर्ण शिजल्यात का सुरीच्या साहाय्याने आपण आता हे चेक करून घेऊया. बाटी सगळ्या शिजलेल्या आहेत आणि इथं डाळही छान उकळलेली आहे. पूर्ण सगळ्या बाटी गार झाल्या की बाटीचे 4 तुकडे करायचे. म्हणजे बघा, पाहू शकता इथे व्यवस्थित बाटीला लेअर सुटलेले आहे. सगळ्या बाटी अशा पद्धतीने मी कट करून घेत आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर सगळ्या बाटी आपण तळून घेणार आहोत.
लो टू मीडियम फ्लेमवर तळलं की बाटी कुरकुरीत होतात आणि चवीला सुद्धा छान लागतात आणि बाटीची लेअरसुद्धा खूप छान सुटते. पाहू शकता इथे लेअरसुद्धा किती बाटीला छान सुटलेली आहे. बाटीला बिलकुलही तेल राहत नाही. सगळ्या बाटी एका चाळणीवर काढून घेतलेल्या. अशा पद्धतीने बाटी तयार केली की बिलकुलही तेलकट होत नाहीत आणि चवीलाही खूप छान लागतात आणि कुरकुरीत होतात. आता इथे मी सगळ्या बाटी आता तळून घेत आहे. लो टू मीडियम फ्लेमवर तळून घेऊया. आता भाजी नसली की आहे का टेन्शन? नाही ना? मग कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. परफेक्ट खानदेशी टाईप दाल बाटी इथे तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर जरा जरी आवडला असेल, मित्रमंडळी, नातेवाईकांमध्ये आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला रोज भेट देत जावा आणि जाता जाता इंस्टाग्रामलाही फॉलो करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.